नमस्कार, मी अनिरुद्ध आहे, Divya Belgaum-Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी चंदगड तालुक्यातील गवसे मतदारसंघामधून उमेदवारी लढवण्यासाठी राष्ट्रवादीच्या उमेदवार रेणुका दीपक कांबळे या घड्याळ या चिन्हावर उभा राहिलेल्या आहेत. त्याने आपले मनोगत व्यक्त केले आहे. चला पाहूया त्यांनी आपल्या मनोगतात काय म्हटलं आहे.
जय भीम. आदरणीय शरद पवार साहेब आणि कालच ज्यांचं अपघाती निधन झालं ते आदरणीय अजितदादा पवार यांना मी पहिल्यांदा भावपूर्ण आदरांजली वाहतो. महाराष्ट्रातील खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुरोगामी विचार जिवंत ठेवण्याचं काम आदरणीय शरद पवार साहेबांनी केलेलं आहे आणि हा विचार नष्ट होऊ नये यासाठी आम्ही आदरणीय अजितदादा पवार व राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्या पक्षाची युती केलेली आहे. भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण झाली. अजून देखील प्रशासनाच्या माध्यमातून काम करण्याची जी अभ्यासू प्रवृत्ती आहे ती काही लोकांच्याकडे नसते आणि याचाच गैरफायदा प्रशासन घेत असते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे सर्व उमेदवार आहेत चंदगड तालुक्यातील 4 जिल्हा परिषदेचे आणि 8 पंचायत समितीचे, ते सर्व उमेदवार जागरूक आहेत. त्यांना प्रशासकीय यंत्रणा माहिती आहे. प्रशासकीयच्या माध्यमातून काम कसं करायचं, वाडी वस्तीवरील विकास निधी कसा पोचवावा यासाठीचा त्यांचं पूर्णपणे त्यांना अनुभव आहे. यापूर्वी आदरणीय राजेश पाटील साहेब यांनी शरद पवार गटामार्फत तसेच अजितदादांच्या गटामार्फत आमदार म्हणून त्यांनी जवळजवळ 1600 कोटी रुपयाचा निधी या तालुक्याला दिलेला आहे. आणि जागरूक मतदार आणि जागरूक उमेदवार, परंतु ते गरीब आहेत, परंतु त्यांना प्रशासनातील आणि वाड्या वस्तीवरतील चंदगड तालुक्यातील सर्व नागरी सुविधांचा अभ्यास आहे आणि त्या समस्या ज्या सोडवायच्या राहिलेल्या आहेत त्या सोडवण्यासाठी त्यांना तुम्ही उमेदवारी जी आहेत त्या उमेदवारांना तुम्ही निवडून दिलं पाहिजेत असं मी सर्व जनतेला आवाहन करतो. आदरणीय अजितदादांना आदरांजली वाहत असताना जनतेला आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की कोणताही विचार कितीही चांगला असू देत, त्याचे प्रचारक आणि प्रसारक नसतील तर तो विचार नष्ट होतो. आदरणीय अजितदादा पवार यांनी एक चांगला विचार दिलेला होता. त्यांनी या राज्यातील सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा सर्व प्रश्नांना जाती धर्माचा रंग न देता चांगल्या पद्धतीने विकास कामाला त्यांनी सुरुवात केलेली होती आणि महाराष्ट्र राज्य हा विकासाच्या अजेंड्यावर आणि किंबहुना देशातील सर्व राज्यापेक्षा एक नंबरवर नेण्याचं काम केलेलं होतं. त्याच अजितदादांच्या विचारावर आदरणीय राजेश पाटील साहेब, नंदाताई बाभुळकर साहेब यांनी, त्याच पद्धतीनं स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेब, बाबा कुपेकर साहेब, त्याचबरोबर सदाशिवराव मंडलिक यांनी देखील या चंदगड तालुक्याचा कायापालट करण्यासाठी भरपूर सहकार्य केलेलं होतं. तर आदरणीय अजितदादांची भावना त्याच पद्धतीत सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. सत्ता कोणाच्याही एका हाती दिली तर हुकुमशाही निर्माण होत्या आणि ती हुकुमशाही होऊ नये म्हणून चंदगड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषदेचे 4 उमेदवार व पंचायत समितीचे 8 या उमेदवारांच्या घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून विकासाची नांदी आणि त्यांना खऱ्या अर्थानं आदरणीय अजितदादा पवार यांना आदरांजली वाहण्यासाठी ही त्यांना भेट द्यावी आणि सर्व उमेदवारांना विजयी घोषित करावं आणि घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबावं असं मी चंदगड तालुक्यातील सर्व बांधवांना आवाहन करतो.
नमस्कार, माझे नाव रेणुका दीपक कांबळे. मी गौशे मतदारसंघातून उमेदवार म्हणून निवडणुकीला बसले. गौशे मतदारसंघातील ज्या ज्या नागरिक समस्या आहेत त्यामध्ये वीज, पाणी इत्यादी सोडवण्याचा प्रयत्न करेन.